नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत balumama यांच्या जीवन चरित्रातील आज एक प्रसंग आपण जाणून घेऊया. मेतके, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या परिसरामध्ये सद्गुरू बाळूमामांची त्यावेळी बखरी होती आणि त्यावेळी दिवसेंदिवस सद्गुरू बाळूमामांचं भक्तगण वाढत होतं आणि याच मामांच्या लोकप्रियतेचा फायदा एका भोंदूबाबानं घ्यायचा ठरवला. त्यानं सद्गुरू बाळूमामांच्या सारखी वेशभूषा केली, डोक्यावर गुलाबी फेटा, हातात काठी, कपाळाला भंडारा आणि खांद्यावर घोंगडी अशा पद्धतीनं सद्गुरू बाळूमामांसारखं हुबेहूब त्यानं स्वतःचा पेहराव केला आणि लोकांचा भविष्य सांगण्याचा प्रयत्न करू लागला. लोकांच्याकडून पैसे घेऊन लोकांना फसवण्याचं त्याचं काळधंद सुरू झालं. ही गोष्ट सद्गुरू बाळूमामांना सेवेकऱ्यांच्या मार्फत समजते. त्यावेळी सद्गुरू बाळूमामा म्हणतात, योग्य वेळ आल्यानंतर बघू त्याचं काय करायचं ते. इकडे भोंदूबाबा मामांचा हुबेहूब पेराव करून हातानं डमरू वाजवत आणि तोंडानं वेडवाकडा मंत्र म्हणत लोकांना फसवण्याचं काम करत होता. एकदा त्याच्याकडे एक संसाराच्या कटकटीला वैतागलेलं जोडपं आलं आणि ते भोंदूबाबाला आपल्या घरच्या समस्या सांगून रडू लागलं. त्यावर बुवा म्हणतो, तुमच्या घरावर करणीबाधा केलेली आहे आणि ही करणीबाधा काढून तुम्हाला पूर्वीसारखं सुखाचा दिवस आणून देतो. त्यावर ते जोडपं म्हणतं, महाराज तुमचं आमच्यावर फार मोठं उपकार झालं बघा. तर बुवा म्हणतो, उपकाराची भाषा वगैरे काही करू नका, मला एक तुमचा सोन्याचा दागिना द्यावा लागेल. आणि अशा पद्धतीनं तो बुवा त्या जोडप्याकडून सोन्याचा दागिना घेतो आणि त्या गावातून पोबारा करतो. एक दिवस मामांचा सेवेकरी त्या बुवाकडे जातो आणि त्या बुवाला म्हणतो, बुवा माझं नाव, गाव, पत्ता सांग आणि मी कोणता प्रश्न घेऊन तुझ्याकडे आलो हे सांग बरं. तर त्यावर बुवा म्हणतो, तू का आलायस इथं मला काय माहित. तर त्यावर सेवेकरी म्हणतो, अरे माझ्या देवाकडे चल, तुझं नाव, गाव, पत्ता, तुझं उद्योग सगळी कुंडलीच काढतोय बघ माझा देव, आणि माझा देव म्हणजे balumama. हे ऐकून बुवा एकदम संतापला, त्याचा रागाचा पारा चढला. अरे कोण balumama आणि कुठला balumama, त्याला माझ्याकडे घेऊन ये, मीच त्याची सगळी कुंडली काढतो. असं काय वाटेल ते मामांच्या बद्दल तो बरळू लागला. ते फसवणूक केलेलं जोडपं सद्गुरू बाळूमामांच्याकडे आलं आणि मामाला सांगू लागलं की मामा, आमची त्या भोंदू बाबानं फसवणूक केली आणि आमचा सोन्याचा दागिना घेतला, असं म्हणून ते मामांच्या जवळ येऊन रडू लागले. मामाने सगळं बोलणं ऐकून घेतलं आणि आपल्या सेवेकऱ्यामार्फत त्या बुवाला बोलावणं धाडलं. परंतु बुवानं मामांच्याकडे यायला साफ नकार दिला. अरे तुझ्या मामाला जर गरज असली तर माझ्याकडेच पाठवून दे, असं त्यानं सेवेकऱ्यामार्फत घमेंडीमध्ये उत्तर दिलं. त्यानंतर मामा आणि काही सेवेकरी मंडळ त्या भोंदू बाबाकडे गेलेत.
तर भोंदू बाबा एका झाडाखाली डोळं झाकून तत्वज्ञानाच्या गोष्टी भोळ्या बाबड्या लोकांना सांगत होता आणि डोळे मिटून तोंडानं मंत्र पुटपुटत होता. मामा समोर जाताच त्याचं डोळं खाड करून उघडलं. त्याला काहीच बोलायचं सुचना. तत्त पप्प असं मामाच्या समोर तो करू लागला आणि मामा त्याला म्हणाले, बऱ्या बोलानं चाललेली तुझी सोंग ढोंग बंद कर आणि भोळ्या भाबड्या लोकांची फसवणूक बंद कर. परत जर माझ्या कानावर जर आलं तर माझ्याशी गाठ आहे बघ, असं मामा त्याला ताड ताड बोलले आणि तळावर निघून आले. एकदा तर त्यानं बाळूमामांची बकरी पळवण्याचा कट रचला. आपली काही माणसं घेऊन येऊन सद्गुरू बाळूमामांची बकरी जिथं चरत होती त्या ठिकाणी आला आणि त्या सेवेकराला वेडवाकडं बोलू लागला. अरे कोण मामा, इथं माझं साम्राज्य आहे, असं तो वेडवाकडं सद्गुरू बाळूमामांच्या बद्दल त्या सेवेकराला बोलू लागला. आणि त्यानं सद्गुरू बाळूमामांच्या सेवेकराला दमदाटी करून दोन बकरी पळवून नेली. मामांच्या लोकांनी त्याला चांगलाच प्रतिकार केला, परंतु तो तयारीने आल्यामुळं मामांची माणसं हतबल झाली आणि घडला प्रकार सगळा सेवेकऱ्यांनी येऊन मामाला सांगितला. हे ऐकून मामांनी सेवेकऱ्यामार्फत त्या बुवाला निरोप धाडला, बऱ्या बोलानं माझी बकरी दे, नाहीतर तुला गंभीर प्रसंगाला सामोरं जावं लागेल बघ. हा निरोप ऐकून बुवा मोठ्या मोठ्यानं विकट हास्य करू लागला आणि त्या सेवेकराला तो म्हणू लागला, ही बकरी काय परत देण्यासाठी आणल्यात होय? बऱ्या बोलानं इथून परत जा, नाहीतर तुला बी बकऱ्यासारखं बांधून घालीन आणि जाऊन सांग तुझ्या मामाला बकरी देत नाही, काय करायचं ते कर. सेवेकरानं घडला प्रकार सगळा सद्गुरू बाळूमामांना सांगितला. त्यावर मामा म्हणतात, अरे तुम्ही काय बी काळजी करू नका, त्याला बकरी ही द्यावीच लागतील, त्यानं नाही बकरी आणली तर त्याचा बा बकरी घेऊन येईल, असं मामा सेवेकराला सांगतात. इकडे बुवा मामांची बकरी कशी आणली हे मोठ्या कौतुकानं काही लोकांना सांगत होता आणि त्याच वेळी त्या बुवाच्या पोटामध्ये दुखू लागलं. इतकं दुखू लागलं की तो गडा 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 जमिनीवर लोळू लागला. त्याच्या लोकांनी बुवा काय होतंय काय होतंय म्हणून विचारणा केली, परंतु बुवा सांगण्याच्या मनस्थितीतच नव्हता, कारण त्याला प्रचंड वेदना होत होत्या आणि तो गडा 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 जमिनीवर लोळू लागला की आपण मामांची बकरी आणलीत आणि आपल्यालाही कदाचित मामानं शिक्षा केली असणार. त्यानं तातडीनं आपल्या लोकांना बोलवलं आणि कळवळीने तो सांगू लागला, अरे बाबा हो, त्या धनगराची बकरी आपण आणली, ती बकरी तेवढी नेऊन द्या, माझ्या पोटामध्ये प्रचंड दुखायला लागल्या. आणि त्याचं सहकारी इकडं बकरी घेऊन आल्यानंतर मग त्याच्या पोटातलं दुखायचं थांबलं. एवढा प्रकार होऊन देखील त्याची लोकांना फसवण्याची वृत्ती काही गेली नाही. तो येण्या जाणाऱ्या लोकांना बोलवून त्या बाळू धनगरला काय येतंय, मी तुमच्या सगळ्या समस्येचं निवारण करतो आणि तुमची समस्या नाही मिटली तर मला तुम्ही कोणतीही शिक्षा द्या, मी ती भोगाय तयार आहे, असं तो लोकांना छातीठोकपणे सांगत असतो. इकडे या भोंदू बाबाचं चाललेलं कारनामा ऐकून सेवेकरी मामांना म्हणतो, अहो मामा, त्या भोंदू बाबाला तुम्ही कायमची अद्दल का घडविनासा? तुम्ही दोन वेळाला त्याला माफी देऊन सुद्धा त्याच्या वागण्यामध्ये काडीचाही बदल झाला नाही. तर मामा म्हणतात, अरे त्याला बी एक योग्य वेळ लागत्या, त्याचा पापाचा घडा आता भरत आलाय, त्याला ना घासत माझ्याकडे यावंच लागेल, असं मामा म्हणतात. या बुवाचं कारनामं जोरातच सुरू असतात. ध्यानस्थ बसणे, हातात डमरू वाजवून लोकांना आपल्याकडे आकर्षित करणे, देव माझ्याशी बोलतो आहे अशी बतावणी करणे, असं कारनामा याचं सुरूच असतात. त्याची मजल एवढी गेली की मला देवाला प्रसन्न करण्यासाठी होम करायचा आहे आणि होमाला दोन बकरी मला पाहिजेत आणि त्यासाठी लोकांच्याकडून तो पैसे गोळा करू लागला. ही बातमी मामांच्या पर्यंत गेली. मामांची तळपायाची आग मस्तकात गेली. मुक्या प्राण्यांना बळी देऊन ह्याला कोणता देव प्रसन्न होतोय तेच मला बघायचंय, असे मामा सेवेकरांना म्हणाले. इकडे बुवाची पण मामांच्या सारखीच होम भंडारा करायची तयारी सुरू असते. मात्र त्याच्या भंडाऱ्यामध्ये बकऱ्यांचा बळी असतो. तो आपल्या सहकाऱ्यांना विचारतो, अरे आपल्या भंडाऱ्याची होमाची तयारी कुठवर आली या? तर त्याचं सहकारी म्हणतात, बुवा महाराज आपली सगळी तयारी झाली आहे बघा, लोकांच्याकडून भंडाऱ्यासाठी पैसे तुम्ही भरपूर घेतलंसा, आता आपल्याला फक्त दोन मेंढरं मिळाली की आपला भंडारा होम व्यवस्थित पार पडेल बघा, असं बुवाचं सहकारी त्या बुवाला सांगतात. त्यावर बुवा आपल्या त्या सहकाऱ्यांना जवळ बोलवतो आणि त्यांच्या कानामध्ये सांगतो की बाळूमामांची पाचशे ते सातशे बकरी आहेत, त्यातली दोन बकरी आपण उचलूया, बाळूमामाला काय कळतंय, असं म्हणून ते आपल्या सहकाऱ्यांच्या कानात सांगतो. हे ऐकताच सहकाऱ्यांचं धाबं दणाणलं आणि ते बुवाला म्हणू लागलेत, अहो बुवा, मागल्या वेळी मामांची दोन बकरी आपण चोरली ती, त्यावर तुमची काय फजिती झाली तुम्हाला माहिती आहे ना, आणि परत तुम्ही आम्हाला मामाकडे जायला सांगता, असं म्हणून त्या सहकाऱ्यांनी मामाकडे जायला साफ विरोध केला. ह्यावर बुवा जाम वैतागला आणि आपल्या सहकार्यावरच ओरडला, अरे हा भंडारा हो मी काय माझ्या एकट्यासाठी करतोय होय, आणि माझ्याकडे काय मंत्राची ताकद कमी आहे होय? तुम्ही जावा आणि दोन बकरी घेऊन या, मी हितनच भंडारा फुकतो, तुम्हाला काहीही होणार नाही. आणि अशा पद्धतीनं आपल्या दोन सहकार्याला तो बुवा बाळूमामांची बकरी आणायला पिटळतो. त्यानंतर हे बुवाचे सहकारी तयार होतात आणि रात्रीच सद्गुरू बाळूमामांच्या कळपामध्ये तोंडाला रुमाल बांधून बकरी चोरण्याचा प्रयत्न करतात. अंतर्ज्ञानी मामाला हे समजतं. मामा तातडीनं कळपाकडे जातात आणि त्या दोघांना पकडतात आणि चांगलाच काठीचा प्रसाद देतात. त्यानंतर ते दोन सहकारी मामांची माफी मागतात आणि तळावरच मामांच्या सेवेला राहतात. आता मात्र मामा प्रचंड चिडलेत.
आपल्या सेवेकरांना घेऊन त्या बुवाकडे तार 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 मामा गेलेत. तर बुवाचं काम नेहमीच सुरू होतं लोकांना फसवण्याचं. आपल्या भोवती लोकांना बसवून तो तत्वज्ञानाच्या गोष्टी आणि लोकांचं वेडवाकडं भविष्य सांगण्यामध्ये मग्न होता. मामा तिथं जाताच बुवाचं खाड किरण डोळं उघडलं. मामाला पाहून त्या बुवाची बोबडीच वळली. त्याला काहीच बोलायचं समजेना. त्यावेळी मामा म्हणालेत, अरे आजपर्यंत तुला दोन चार वेळा मी माफी दिली, परंतु आता तुला शेवटचं सांगतो, जर का हे काळी कृत्य तू जर थांबवली नाहीस तर एका महिन्यात तू मरशील बघ, असं म्हणून मामाने त्याला शाप दिला. मामाने दिलेला शाप बुवाच्या चांगला जिव्हारी लागला. त्याला डोळ्यासमोर आपलं मरणच दिसू लागलं. त्याच्या नजरेसमोर स्वतःची बायका मुलं दिसू लागली. तर एक महिन्यात मरणार म्हणून त्याला काहीच कळना. त्याला सदैव आपल्या डोळ्यासमोर नुसतं मरणच दिसू लागलं. आता काय माझी धडगत नाही, मला आता काहीच कळना, असं तो आपल्या सहकार्यांना म्हणतो. त्याचं सहकारी बुवाला सांगतात की तुमचं चाललेलं हे काळं धंद बंद करा, लोकांना फसवण्याचं काम बंद करा आणि चांगल्या मार्गाला लागा, तर तुम्हाला सद्गुरू बाळूमामा माफ करतील आणि तुम्ही मरणारी नाहीसा. त्यावेळी बुवा भीत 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 सद्गुरू बाळूमामांच्या पर्यंत पोचतो, मामाला नमस्कार करतो आणि मामा मी आजपर्यंत सगळी काळी कृत्य केलेली आहेत, मला मामा माफ करा. मामा त्याचं नाव सांगतात, त्याचं गाव सांगतात, त्याच्या बायकोचंही नाव सांगतात आणि तुझी सगळी काळी कर्म सांगू काय म्हणल्यानंतर त्यावेळी बुवा मामाला म्हणतो, मामा सांगितलं एवढं बास झालं, पुढे काय बोलू नका, आणि मामांचं पाय धरतो. आणि अशा पद्धतीनं मित्रांनो एक दिवस सद्गुरू बाळूमामांनी सांगितल्याप्रमाणे बुवाला मामांच्या चरणाजवळ यावं लागलं. तर मित्रांनो, आजचा बाळूमामांच्या जीवन चरित्रातील प्रसंग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.